नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, state excise sub inspector state excise sub inspector याची जी डिपार्टमेंटल एक्झाम होते ना, तर त्याच्यासाठीचा अभ्यासक्रम नुकताच आयोगाकडून जाहीर करण्यात आलेला आहे. बघा, त्याच्या संबंधी ही पीडीएफ आलेली आहे. दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, गट क संवर्ग, मर्यादित विभागीय स्पर्धा परीक्षा, गृह विभाग. म्हणजेच हे जे आहे तर ही डिपार्टमेंटलसाठी आहे. लवकरच याच्या एकशे सदोतीस जागांसाठी जी आहे तर ती वॅकन्सी जी आहे तर ती लवकरच येणार आहे. त्यामुळे हा जो सिलेबस आहे तर व्यवस्थित आपल्याला करावा लागणार आहे. सिलेबस हा पूर्णतः नवीन आलेला आहे, नवीन असणार आहे. बाकी याच्याविषयीचे जास्त रेफरन्स आपल्याला मार्केटमध्ये देखील सापडणार नाही, म्हणून हा अभ्यासक्रम आपल्याला अत्यंत व्यवस्थित पद्धतीने बघायचा आहे. बघा, इथं त्यांनी म्हटलेले प्रश्नपत्रिका संख्या दोन, म्हणजे दोन पेपर असतील, पेपर एक आणि पेपर दोन, आणि लेखी परीक्षांसाठी एकूण दोनशे गुण त्यांनी अलॉट केलेले आहेत. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या Infinity Spardha Pariksha Academyच्या यूट्यूब चॅनलला जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवलं पाहिजे. बघा, सगळ्यात आधी आपण पाहूया. बघा, पेपर वन आणि पेपर टू. पेपर वन जो असेल ना तर तो एक कॉमन टाईपचा पेपर असेल की ज्याच्यामध्ये सामान्य अध्ययन म्हणजे जी के जी एस चा पार्ट असेल, मराठी भाषा, इंग्रजी भाषा, सर्वसाधारण बुद्धिमत्ताचा असेल म्हणजे रिझनिंगवर प्रश्न असतील. तर हे चार विषय असतील. ओके, याच्यावर शंभर प्रश्न येतील, एकच तास वेळ असेल, एमसीक्यू टाईप मध्ये असेल, म्हणजे एक तासामध्ये शंभर प्रश्न सॉल्व्ह करणं तर ते खूप डिफिकल्ट काम पण होऊन जातं, कारण की खूप कमी वेळेत आपल्याला एवढ्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. पुढचा जो पेपर आहे तो आहे मुख्य आणि गौण कायद्यासंदर्भात. कायदे मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेत असतील. शंभर प्रश्न एक तासात इथं आपल्याला करायचे आहेत. मेन दुसरा जो पेपर आहे ना तर तो खरा आपला कट ऑफ जो आहे तर तो ठरवणार आहे. बघा, पुढे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम पण आहे, वन फोर्थ, म्हणजे चार प्रश्न चुकल्यावर एका प्रश्नाचे वन गुण वजा होतील किंवा झिरो पॉईंट पंचवीस गुण जे आहे तर ते वजा केले जातील. आले. आणि लेखी परीक्षेच्या आधारेच अंतिम निवड जी आहे तर ती करण्यात येईल, हे सुद्धा तुम्ही इथं लक्षात ठेवलं पाहिजे. पुढे सगळ्यात आधी आपण पेपर वनचा जो अभ्यासक्रम आहे तर तो बघून घेऊया. पेपर वनचा अभ्यासक्रम आहे सामान्य अध्ययन, जी के जी एस चा भाग आहे. एकूण गुण असतील शंभर. हा पूर्ण बघा, सामान्य अध्ययन काय काय आहे याच्यामध्ये, चालू घडामोडी विषय आहे. पुढे भारतीय राष्ट्रीय चळवळ, भारत म्हणजे इतिहास हा विषय आपल्याला पाहायला मिळतो, इथं इतिहास हा विषय आहे. पुढे भूगोल आहे आणि महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासहित म्हणजेच काय महाराष्ट्र आणि भारताच्या या दोन्ही भूगोलावर आपल्याला प्रश्न पाहायला मिळतील. पुढे राज्यशास्त्रावर प्रश्न असतील, तसंच आर्थिक सामाजिक विकास म्हणजे हा इकॉनॉमीचा पार्ट झाला. बघा, महाराष्ट्रातील समाज सुधारक व संत हा जॉग्राफी, महाराष्ट्र जॉग्राफीचा भाग, सॉरी महाराष्ट्र हिस्ट्रीचा भाग झाला. आणि याच्यासाठी आपल्याला अकरावी इतिहासाचं पुस्तक जे आहे ना तर ते फार कामात येणार आहे, अकरावी इतिहासाचं पुस्तक. पुढे हा पर्यावरणाच्या संदर्भातला आहे, हा जीएसचा पार्ट झाला आपला. पुढे मराठीमध्ये आणि इंग्रजीचा सिलेबस हा आतापर्यंत जो आपण mpsc साठी अभ्यासत येतो आहोत तर तोच अभ्यास आहे, काही जास्त बदल याच्यात जो आहे तर तो झालेला नाही. मराठीमध्ये जसं शब्दसंग्रहावर जास्त फोकस आहे, वाक्यरचना, म्हणी सर्व या पद्धतीने गोष्टी असणार आहे. पुढे बुद्धिमत्ता चाचणीमध्ये हे संपूर्ण भाग जो आहे तर तो असणार आहे. ओके, तर हा एक महत्वपूर्ण पार्ट आपला झालेला आहे की शंभर प्रश्नांचा. मेन जो आपला पार्ट सुरू होतो ना तर तो आत्ता सुरू होतो, तो म्हणजे कायद्यांचा. तर याच्यावर शंभर प्रश्न असतील कायद्यांवर. मग याच्यामध्ये काही मेन ऍक्ट असतील आणि काही मायनर ऍक्ट असतात. जर मेजर ऍक्ट आहेत त्याच्यामध्ये आहे महाराष्ट्र दारूबंदी कायदा व त्याखालील केलेले सर्व नियम, महाराष्ट्र मळी नियंत्रण कायदा. तर या सर्व गोष्टी आपल्याला इथं करायच्या आहेत. नवीन फौजदारी कायदे लागू झालेले आहेत, आता हे नवीन कायदे असतील. आधी आपल्याला आयपीसी, सीआरपीसी हे जुने विचारले जायचे, आता ते बंद झालेले आहेत, आता पूर्णतः नवीन आलेले आहे आणि त्या नवीनवरच प्रश्न आपल्याला बघायला मिळतात. जसं की बघा, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस आत्ताचाच आहे, लेटेस्ट वाला आहे. मग याच्यामध्ये त्यांनी कलम दिलेली आहेत की कोणती कोणती कलम आणि हे इथली प्रकरण त्यांनी आपल्याला दिलेली आहेत, तर हेच प्रकरण आणि हेच कलम आपल्याला अभ्यासायचे आहेत. त्याच पद्धतीने भारतीय नागरिक सुरक्षा संहिता सेम आहे, इथं प्रकरण दिलेले आहेत आणि इथं कलम दिलेले आहेत. पुढचं भारतीय साक्ष्य अधिनियम दोन हजार तेवीस हा एक पार्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे झालं. त्याच्यानंतर इतर कायदे जे गौण कायदे आपण म्हणतो, मायनर ऍक्ट, त्याच्यामध्ये गुंगीकारक द्रव्य व मनोवैज्ञानिक पदार्थ कायदा एकोणावीसशे पंच्याऐंशी, विषारी द्रव्य कायदा एकोणावीसशे एकोणावीस, महाराष्ट्र औषधी नियंत्रण कायदा, महाराष्ट्र अफू ओढणे कायदा आणि या खालील बनवण्यात आलेले सर्व जे नियम आहेत तर त्यांचा देखील समावेश याच्यात होणार आहे. तसेच बाकी आपले काय महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम हा बऱ्यापैकी खूप लोकांचा असतो, आरटी ऍक्ट हा पण असतो, पण हे तीन नवीन. पुन्हा महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक हा कायदा, महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व नियम आणि महाराष्ट्र नागरी सेवा सेवेच्या सर्वसाधारण शर्ती नियम. तर या सगळे जो अभ्यासक्रम होता तर तो येणाऱ्या परीक्षेत आपल्याला बघायला मिळू शकतो. एकशे सदोतीस जागांसाठी पुढील डिपार्टमेंटल स्टेट सब इन्स्पेक्टरसाठी जे आहे तर ती भरती होणार आहे. आणि याच माहितीसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academyचं जे युट्यूब चॅनल आहे तर ते त्याला नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. बाकी सर्व अपडेट्स तुम्हाला याच चॅनलवर जे आहे तर ते मिळत जातील. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.